नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा तृतीय भाषा इंग्रजी या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्रजीची स्टार्स प्रकल्पांतर्गत राज्य शैक्षणिक संशोधन परिषदेमार्फत घेतल्या जाणाऱ्या संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिका इंग्रजी विषयाची उत्तरासहित आपण सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील उत्तरासहित तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. इयत्ता पाचवी इंग्रजी तृतीय भाषा संकलित मूल्यमापन दोन. एकूण पन्नास गुणांचा आपला हा पेपर आहे. यात चाळीस गुण हे लेखी कामासाठी आहेत आणि दहा गुण हे ओरल एक्झामसाठी आहेत, म्हणजेच तोंडी परीक्षेसाठी आहेत. काही महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या पहा. ओरल सेक्शनसाठी विचारलेला पहिला प्रश्न क्वेश्चन वन सहा मार्कांसाठी. स्टोरी दिलेली आहे, ती आपल्याला वाचायची आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर टूमध्ये आपल्याला काही विषय दिलेले आहेत, त्या विषयावर आधारित आपल्याला माहिती सांगायची आहे तोंडी. माय फेवरेट गेम, गार्डन आणि कार्टून्स यापैकी एका विषयावर आधारित आपल्याला चार गुणांसाठी बोलायचं आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर थ्री रायटिंग सेक्शनसाठी आपल्याला हे प्रश्न सुरू झाले आता चाळीस गुणांसाठी. पहिले तिसरा प्रश्न हा पाच मार्कांसाठी. एक पोएम आपल्याला दिलेली पाठ्यपुस्तकातली, ती आपण वाचायची आहे, the lion. त्यानंतर त्या पोएमवर आधारित विचारलेली जी काही कंप्लीट the web आहे ते आपल्याला दोन गुणांसाठी पूर्ण करायचं आहे. बघा, action word from the poem. B भाग मॅच the pairs दोन गुणांसाठी या पद्धतीने सोडवा.
Complete the line एका गुणासाठी कवितेची ओळ पूर्ण करायची आहे. क्वेश्चन नंबर फोरमध्ये आपल्याला एक पॅसेज दिलेला आहे पाच गुणांसाठी, तो वाचायचा आहे आणि त्यानंतर त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं याप्रमाणे लिहायची आहेत. बघा ते सर्व प्रश्न. त्यानंतर question number five, do as directed, पाच गुणांसाठी विरुद्धार्थी शब्द लिहा. Complete the sentence, गाळलेली जागा पूर्ण करा, कंसातला अचूक शब्द त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर सिक्समध्ये आपल्याला एक प्लांट दिलेले आहे, काही वर्ड्स आहेत त्यावर, ते वाचायचे आहेत आणि त्यावर आधारित आपल्याला खालील प्रश्न सोडवायचे. सी भाग, डिक्शनरीचं पेज दिलेलं आहे, त्याचं वाचन करायचं आहे आणि त्यानंतर त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहायची आहेत. बघा या पद्धतीने उत्तरं लिहा. क्वेश्चन नंबर सेवन या पद्धतीने पूर्ण करा. क्वेश्चन नंबर एट, चित्र दिलेले आहे, काही कंसात शब्द दिलेले आहेत, त्यावर आधारित आपल्याला वाक्य लिहायचे आहेत. क्वेश्चन नंबर नाईन, दिलेली प्रोसेस या पद्धतीने पूर्ण करा. क्वेश्चन नंबर टेन, पाच गुणांसाठी चित्राचं निरीक्षण करायचं आहे आणि त्यावर आधारित गोष्ट आपल्याला पूर्ण करायची, स्टोरी लिहायची, तिला टायटल द्यायचं आहे अ व्हिजिट टू मार्केट.
या पद्धतीने. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची इंग्रजी विषयाची संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.